नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आशा करतो तुम्ही सर्व आनंदी असाल. आज आपण बघणार आहोत मराठी मुळाक्षरे. त्यामध्ये दोन भाग पडतात, स्वर आणि व्यंजन. तर आज आपण बघणार आहोत आधी स्वर. अ, अ म्हणजे अननस. अला काना आ, आ म्हणजे आगगाडी. लहान ई, ई म्हणजे इमारत. मोठी ई, ई म्हणजे इडलिंबू. लहान उ, उ म्हणजे उखळ. मोठा उ, उ म्हणजे ऊस. ऋ, ऋ म्हणजे ऋषी. ए, ए म्हणजे एडका. ए, ए म्हणजे ऐनक. ओ, ओ म्हणजे ओझेवाला. औ, औ म्हणजे औषध. अम, अम म्हणजे अंबारी. आ म्हणजे आहा. त्यामध्ये अजून दोन प्लस केलेले आहेत, ते म्हणजे ॲ, ॲ म्हणजे ॲपल आणि दुसरा आहे ऑ, ऑ म्हणजे ऑक्स. पुन्हा म्हणूया, अ अननस, आ आगगाडी, ई इमारत, ई इडलिंबू, उ उखळ, उ ऊस, ऋ ऋषी, ए एडका, ए ऐनक, ओ ओझेवाला, औ औषध, अम अंबारी, आहा, ॲ ॲपल, ऑ औ ऑक्स. आता बघणार आहोत व्यंजन. क, क म्हणजे कमळ. ख, ख म्हणजे खटारा. ग, ग म्हणजे गणपती. घ, घ म्हणजे घर.
ड ग वाङ्मय. च च म्हणजे चमचा. छ छ म्हणजे छत्री. ज ज म्हणजे जहाज. झ झ म्हणजे झबले. त्र त्र म्हणजे क्रोच. ट ट म्हणजे टपालपेटी. ठ ठ म्हणजे ठस्सा. ड ड म्हणजे डमरू. ढ ढ म्हणजे ढग. न न म्हणजे नबान. त त म्हणजे तबला. थ थ म्हणजे थवा. The the म्हणजे दौत. ध ध म्हणजे धनुष्य. न न म्हणजे नळ. प प म्हणजे पतंग. फ फ म्हणजे फणस. ब ब म्हणजे बदक. भ भ म्हणजे भटजी. म म म्हणजे मगर. य य म्हणजे यज्ञ. र र म्हणजे रथ. ल ल म्हणजे लसूण. व व म्हणजे वजन. श श म्हणजे शहामृग. श श म्हणजे षटकोन. स स म्हणजे ससा. ह ह म्हणजे हत्ती. ळ ळ म्हणजे अळबाळ. क्ष क्ष म्हणजे क्षत्रिय. ज्ञ ज्ञ म्हणजे ज्ञानेश्वर. पुन्हा एकदा म्हणूया. क कमळ, ख खटारा, ग गणपती, घ घर, ड वाङ्मय, च चमचा, छ छत्री, ज जहाज, झ झबले, त्र कोच, ट टपालपेटी, ठ ठस्सा, ड डमरू, ढ ढग, न बाण, त तलवार, थ थवा, द दौत, ध धनुष्य, न नळ, प पतंग, फ फणस, ब बदक, भ भटजी, म मगर, य यज्ञ, र रथ, ल लसूण, व वजन, श शहामृग, ष षटकोन, स ससा, ह हत्ती, ळ बाळ, क्ष क्षत्रिय, ज्ञ ज्ञानेश्वर. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.